नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपीचे नाव आहे राजमाची भाजी. तो हे तुमचे rajma म्हणतो आपण किंवा त्याला घेवड्याचे बीन्स पण म्हणतात किंवा बीन्स पण म्हणतात साधे. आणि हा rajma आहे. तर आपल्याला याची आज आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. अगदी अतिशय ढाबा स्टाईल बनते तशी भाजी बनते आपण या पद्धतीने बनवली तर. तर त्यासाठी मी हा rajma रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता हा अतिशय चांगल्या प्रकारे भिजलेला आहे आणि आता स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला आता याची भाजी बनवून घ्यायची. चला मग आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे किंवा ग्रेव्ही बनवायची आहे. तर त्यासाठी मला एवढे सगळं साहित्य लागत आहे. तर त्यामध्ये मी 2 टोमॅटो थोडेसे ओबडधोबड चिरून घेतलेले आहे, म्हणजे मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेले आहे. त्यानंतर थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर थोडासा लसूण घेतलेला आहे 9, 10, 12 पाकळ्या आणि नंतर 2 इंच आले घेतलेले आहे. त्यानंतर खडे मसाल्यामध्ये इथे तमालपत्र, दगडफूल, 2 लवंग, 2 मिरी आणि दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे. हा तुम्ही बघू शकता दालचिनीचा तुकडा आहे. आणि इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे मी हे उभे चिरून घेतलेले आहे आणि थोडेसे मोठ्या आकारात चिरून घेतलेले आहे, कारण आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे आणि फक्त खडे मसाले हे आपल्याला फोडणीसाठी वापरायचे आहे. तर सर्वप्रथम मी टोमॅटोची प्युरी बनवून घेणार आणि नंतर खोबरं, आलं आणि लसूण आणि नंतर कांदे हे एकत्र करून एक पेस्ट बनवून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला 2 पेस्ट बनवून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला फोडणीला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे मी अद्रक, लसूण, कांदा, खोबरं हे सगळे एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला फोडणी देऊन घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला टोमॅटो प्युरी बनवून घ्यायची आहे. तर फोडणी देण्यासाठी मी गॅसवर एक कुकर ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलेले आहे. आता आपण याला गॅस चालू करून गरम होऊन देऊयात. तेल गरम झाले का आपल्याला याला जिरेची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि टोमॅटोची आपण जी आता कांद्याची प्युरी बनवून घेतली आपल्याला ती टाकायची आणि नंतर टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. तर मी जिरे टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंगाने चव चांगली येते आणि पचनासाठी पण हिंग चांगला असतो, तर मी थोडासा हिंग टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहे सगळे. तर मी खडे मसाले टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता आपण जी प्युरी करून घेतली कांद्याची वगैरे ती ऍड करून घ्यायची आहे.
त्याला चांगलं परतू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेऊयात. तर इथे आपले कांदा आणि खोबऱ्याची प्युरी ही आपली परतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम मी यामध्ये चवीपुरती हळद टाकून घेत आहे. तर मी चवीपुरती हळद टाकून घेत आहे. यानंतर इथे टाकत आहे लाल तिखट. लाल तिखट इथे मी टाकून घेत आहे चवीपुरती. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे असेल तुम्ही त्या प्रमाणात वापरू शकता. त्यानंतर धने पावडर 2 टेबलस्पून धने पावडर टाकून घेत आहे. यानंतर याच्यामध्ये 2 प्रकारचे गरम मसाले मी एकत्र करून घेतलेले आहे. एक आहे कांदा लसूण आणि दुसरा आहे गरम मसाला. तर मी हे टाकून घेत आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट परतू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. म्हणजे टोमॅटोला मिक्सरच्या जारमध्ये चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपले मसाले हे परतले की आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले मसाले आणि कांदा खोबऱ्याची प्युरी चांगली परतलेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ऍड करून घ्यायची आहे. तर मी टोमॅटोची प्युरी ऍड करून घेत आहे आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली सगळी ग्रेव्ही चांगली परतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ग्रेव्हीने तेल पण सोडलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये rajma टाकून घ्यायचा आहे. तर मी rajma टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. तर मीठ टाकून घेत आहे मी आणि याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी याला मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला rajma हा मसाल्यामध्ये चांगला परतू द्यायचा आहे. आपण या रेसिपीमध्ये rajma आधी शिजवून घेत नाही, आपण मसाल्यासोबतच rajma शिजवून घेणार आहोत. याने राजम्याला चांगली चव उतरते मसाल्यांची आणि अगदी कमी वेळात बनून राजम्याची भाजी तयार होते. आता मी rajma याला जवळजवळ 2 ते 3 मिनिट चांगला मसाल्यामध्ये परतून घेणार आहे आणि नंतर आपल्याला पाणी ऍड करून 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत चांगला शिजू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला rajma हा मसाल्यामध्ये छान परतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ऍड करून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये जे आपण मिक्सरच्या जारमध्ये प्युरी केली होती त्यानेच मी असं पाणी ऍड करून घेत आहे. अजून मला थोडंसं पाणी लागेल, तर मी अजून थोडंसं पाणी ऍड करून घेत आहे त्यामध्ये.
आणि आता आपल्याला rajma हा एकदा चांगला हलवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये, सगळं मिक्स होईल असं. तर अशा प्रकारे मी पाणी ऍड करून घेतलेलं आहे. आता मला कुकरला झाकण लावून याला 5 ते 6 शिट्ट्या होण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी ते आता कुकरला झाकण लावून घेत आहे. तर अशा प्रकारे मी कुकरला झाकण लावलेलं आहे आणि 5 ते 6 शिट्ट्या होईपर्यंत आपला rajma अगदी व्यवस्थित शिजतो आणि कमी वेळेत होतो, कारण आपण rajma जर आधी शिजवून घेतला आणि नंतर फोडणी दिली तर परत शिजवायला वेगळा वेळ जातो, फोडणी द्यायला वेगळा वेळ जातो. तर आपण याच्यातच rajma डायरेक्टली शिजून घेऊयात. चला मग आपण 5 ते 6 शिट्ट्यानंतर आपला rajma बघून घेऊयात. तर आता इथे 5 ते 6 शिट्ट्या होऊन कुकर मी गॅस बंद केलेला आहे आणि कुकरमधली वाफही चांगली निघून गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकता आपला गरमागरम rajma बनून तयार आहे. अतिशय छान प्रकारे बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला गरमागरमच सर्व करून घेत आहे. तर अशा प्रकारे मी आपला गरमागरम rajma सर्व करून घेतलेला आहे. आता याच्यात मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून ऍड करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपली राजम्याची रेसिपी अगदी कमी वेळात आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल सारखी एकदम अशी तर्रीबाज भाजी आपली तयार होते आणि ही भाजी अतिशय टेस्टी लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा रोटीसोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही बघू शकता एकदम अशी छान अशी भाजी आपली बनून तयार आहे.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.